सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघालेत. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची आज झालेली आहे आणि या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीवरती तर एक वेगळी चर्चा होईलच या सभागृहामध्ये, परंतु जे वारीची परंपरा आहे ह्या महाराष्ट्राला आणि अतिप्राचीन परंपरा आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र वारीसाठी ओळखला जातो, ज्या छोटा छोटा गरीब वारकरी म्हणून केवळ ईश्वराच्या भक्तीसाठी आपलं देहभान हरवून या वारीमध्ये समाविष्ट होतो आणि अशा या वारीला गालबोट लावण्याचं काम काल महाराष्ट्रात घडलेलं आहे. मग ह्या कोयता गँगचा हैदोस असा सुरू आहे की आता ते वारकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलेत. म्हणजे महाराष्ट्रात मी बाकी सगळ्यांना समजू शकतो, श्रीमंतांना लुटतायत, बिल्डरना लुटतायत, गँगवॉरमध्ये एकमेकांचे बळी घेतायत, राजकीय बळी होतायत, सगळं मान्य आहे, त्याच्यावरती चर्चा होईलच. पण वारकऱ्यांवरती ज्या वेळेला हल्ला होतोय, वारीला जाणाऱ्या लोकांवरती हल्ला होतोय आणि त्याच्या बाबतीमध्ये
शांतता ठेवा जरा, सभागृहात शांतता ठेवा.
कुठलीही अजून कारवाई झालेली नाहीये. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या या परंपरेला काळीमा फासण्याची काल घटना घडलेली आहे. महाराष्ट्राच्या या परंपरेवरती घाला घालण्याचं काम चालू आहे. सरकारची कोणावरही बिलकुल सरकारचा दरारा नाहीये, कोण कोणाला घाबरत नाहीये, मोकाट सुटले सगळे गुंड. आणि म्हणून महाराष्ट्राच्या या कायदा सुव्यवस्था परिस्थितीवरती ताबडतोब सगळं काम बाजूला ठेवून सर्वसाधारण माणसाला, सर्वसाधारण गरीब वारकऱ्याला असं वाटलं पाहिजे की हे सरकार माझ्या बाजूने उभं आहे, म्हणून सगळं कामकाज बाजूला ठेवून कायदा सुव्यवस्थेवरती आज चर्चा घ्यावी अशी मी 289च्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.